SAMARTH NEWS, AAWAJ MAHARASHTRACHA.
आज निवडणूक आयोगाची महत्त्वाची पत्रकार परिषद. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसंदर्भात पत्रकारांशी साधणार संवाद. राज्यात निवडणुकाचे बिगुल वाजणार. 15 फेब्रुवारीपूर्वी निवडणुका होण्याची शक्यता. निवडणुकीकडे लागले संपूर्ण राज्याचे लक्ष. निवडणूक आयोगाची आज ठीक 4 वाजता पत्रकार परिषद. आज निवडणूक आयोगाची महत्त्वाची पत्रकार परिषद. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसंदर्भात पत्रकारांशी साधणार संवाद. राज्यात निवडणुकाचे बिगुल वाजणार. 15 फेब्रुवारीपूर्वी निवडणुका होण्याची शक्यता. निवडणुकीकडे लागले संपूर्ण राज्याचे लक्ष. निवडणूक आयोगाची आज ठीक 4 वाजता पत्रकार परिषद.